नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचं वितरण प्रत्यक्षात सुरू झालं आहे. लाडक्या बहिणींनो, कालच आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून एक महत्त्वाचा अपडेट दिलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि आजपासून या हप्त्याचं प्रत्यक्ष वितरण सुरू झालं आहे. या अपडेटनंतर अनेक लाभार्थींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच लाभार्थींना बँकेकडून मेसेज येत आहेत आणि पोस्ट ॲपमध्ये सुद्धा अपडेट दिसत आहेत. काही लाभार्थींना आजच पैसे मिळालेत, काहींना उद्या किंवा परवा म्हणजेच पुढील 2 ते 3 दिवसामध्ये मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे KYC केलेली असो किंवा नसो, तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जमा होत आहे. आता प्रश्न येतो, पैसे आलेत का हे कसं तपासायचं? प्रत्येक लाभार्थींनी स्वतःचं बँक अकाउंट किंवा पोस्ट ऑफिस ॲप स्वतः तपासावं आणि पैसे आले नसतील तर घाबरायचं नाही. वितरण टप्प्याटप्प्याने सुरू आहे. जर पैसे आले नसतील तर तुमचा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाका. कोणती समस्या आहे ते स्पष्टपणे लिहा, जेणेकरून आम्ही किंवा इतर लाभार्थींनी योग्य मार्गदर्शन देऊ शकतील. जर तुमच्या खात्यात पैसे आले असतील तर कृपया तुमचा जिल्हा आणि तालुका कमेंटमध्ये लिहा आणि पैसे आले असं नक्की सांगा. यामुळे इतर लाभार्थींना विश्वास निर्माण होईल की त्यांच्याही खात्यात लवकरच पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, एकूण सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता वाटप प्रत्यक्षात सुरू झाला आहे आणि राज्यभर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वेगाने पैसे जमा होत आहेत. अजून तुमचे खाते तपासले नसतील तर लगेच तपासा आणि ही माहिती इतर लाभार्थींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही योग्य वेळेवर अपडेट मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नव्या सरकारी योजनांच्या अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.